नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathi stamp या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. मित्रांनो, आदिवासी महिलांसाठी राज्य शासनाने राणी दुर्गावती ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत 50,000 रुपये ते 7.5 लाख रुपयापर्यंत व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य मिळतं. मित्रांनो, हे अर्थसहाय्य 100% अनुदानावर आहे. पूर्वी आपल्याला या अनुदानामध्ये 15% हिस्सा आपल्याला स्वहिस्सा म्हणून भरावा लागत होता, परंतु शासनाने आता यामध्ये बदल करून 100% स्वहिस्सा शासन भरणार आहे. आपल्याला फक्त व्यवसाय सुरू करायचा आहे आणि आत्मनिर्भर बनायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला समजा सेपरेट व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला शासन 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य देतं. सोबतच समजा आपल्याला बचत गटाअंतर्गत म्हणजे क्लस्टर करून व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला 7.5 लाख रुपयापर्यंत अनुदान शासन देतं. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपण विविध पद्धतीचे व्यवसाय सुरू करू शकतो, जसं की आटा चक्की, ब्युटी पार्लर, दूध डेअरी, शिवण क्लासेस, किराणा दुकान अशा विविध पद्धतीचे व्यवसाय आपण या योजनेअंतर्गत सुरू करू शकतो. या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला पंचायत समिती किंवा आदिवासी कल्याण विभाग या ठिकाणी आपल्याला अर्ज करणे आवश्यक आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्याला या अर्जासोबत प्रोजेक्ट रिपोर्ट जोडावा लागतो. म्हणजे आपल्याला जो व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या व्यवसायासंबंधित आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करावा लागतो आणि तो प्रोजेक्ट रिपोर्ट आणि जो आपला अर्ज आहे तर तो पंचायत समिती किंवा आदिवासी कल्याण विभाग या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, अर्ज देताना आपल्याला त्यासोबत ओसी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे आपण ओसी घेतल्यानंतर त्या अर्जाचा वेळोवेळी फॉलोअप सुद्धा घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. मित्रांनो, मी सुद्धा आदिवासी समाजासोबत राहिलेला आहे. त्यांचं राहणीमान, त्यांचं सामाजिक जीवन मी अनुभवलेलं आहे. अजूनही आदिवासी समाज जो आहे तो खूप मागासलेला आहे. अशा शासनाच्या विविध योजना आहे की ते आपण त्याचा लाभ घेऊ शकतो आणि आत्मनिर्भर बनू शकतो. मित्रांनो, मला आशा आहे की आपण या योजनेचा नक्कीच लाभ घेशाल. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुन्हा भेटत राहील. तर चला मग भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.